जामनेर तालुका सहकारी जिनिंग प्रेसिंग संस्थेच्या चेअरमन व व्हाईस चेअरमन यांची निवड आज झालेली आहे. आज आपल्यासोबत चेअरमन राजधर पाटील हे आहेत, त्यांची भूमिका जाणून घेऊया.
आज तारीख 28/3/2025 रोजी संचालक मंडळाची मीटिंग पार पडली. त्यात सहाय्यक निबंधक एस.एस. पवार यांच्या अध्यक्षतेखाली निवड पार पडली. त्यात माझी एकमताने चेअरमन म्हणून एक वर्षासाठी निवड करण्यात आली. सदर सभेस माननीय दिगंबरदादा पाटील, किशोर दिलीप खोडपे सर, जगनदादा लोखंडे, किशोरआप्पा पाटील,
सर्व संचालक.
सर्व संचालक उपस्थित होते. त्यात माझी एकमताने निवड करण्यात आली.
तुमचा संकल्प काय आहे एक वर्षासाठी?
एक वर्षासाठी संकल्प असा आहे की शेतकरी निवास म्हणून तिथे मंगल कार्यालय उभं करण्याचे आमची हे आहे. तरी सर्व संचालक मंडळ आणि नेतेगण सहकार्य करतील या भावनेने मी पुढची वाटचाल करणार आहे.
व्हाईस चेअरमन सचिन पाटील गोद्री येथील आहेत. सहकार क्षेत्रात त्यांचा अनुभव आहे. त्यांचे काय म्हणणे ऐकून घेऊया.
नमस्कार. आज जामनेर तालुका शेतकरी सहकारी जिनिंग प्रेसिंग सहकारी सोसायटीची विशेष सभेचं आज आयोजन करण्यात आलेलं होतं. वर्ष 2025 ते 30 या पंचवार्षिक निवडणुकी ही बिनविरोध करण्यात आलेली होती. त्या अनुषंगाने आज चेअरमन आणि व्हाईस चेअरमन यांची निवड या ठिकाणी आयोजित करण्यात आलेली होती. या ठिकाणी सर्व संचालक मंडळांनी चेअरमन म्हणून राजधर रामधन पाटील यांच्यावर आणि व्हाईस चेअरमन म्हणून सचिन भगवान पाटील यांच्यावर विश्वास या ठिकाणी दाखवला. व्हाईस चेअरमन म्हणून माझी या ठिकाणी निवड करण्यात आली. या प्रसंगी आमचे नेते माननीय खोडपे सर, दिगंबरदादा पाटील, जगनदादा लोखंडे, किशोरआप्पा पाटील, त्याचप्रमाणे महाविकास आघाडीमधून शंकर भाऊ राजपूत, त्यानंतर ज्ञानेश्वर भाऊ बोरसे यांचं सर्वांचं सहकार्य त्या ठिकाणी आम्हाला मिळालं. नेत्यांनी माझ्यावर जो विश्वास या ठिकाणी टाकला तो मी सार्थ करण्याचा प्रयत्न पुढील वाटचालीत करणार आहे. त्याचप्रमाणे सर्व सभासदांचं सुद्धा मी या ठिकाणी मनपूर्वक असा आभार मानतो की त्यांनी सुद्धा आमच्या सर्व संचालक मंडळांवर विश्वास व्यक्त केलेला आहे. संस्थेची परिस्थिती पाहता अतिशय संस्थेच्या डबघाईला आलेली संस्था आहे, परंतु त्याच्यातून काहीतरी निर्माण करता येईल किंवा त्या संस्थेचं उत्पन्न वाढेल, आर्थिक उत्पन्नाचे स्रोत निर्माण करावे लागतील, तेव्हा ती संस्था त्या ठिकाणी प्रगतीवर येईल. हे सर्व करण्याचा मानस सर्व संचालकांनी मिळून, जे विरोधी सदस्य असतील यांनी सर्वांनी केलेला आहे. त्याच पद्धतीने पुढील वाटचाल चेअरमन आणि व्हाईस चेअरमन म्हणून आमची दोघांची राहील.